आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. पालकमंत्र्यांच्या मतदारसंघातच रस्त्यांची दुरावस्था. शिंदखेडा तालुक्यातील बेटावद मुडावद रस्त्याची दुरावस्था. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील बेटावद ते मुडावद या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांचा मतदारसंघ आहे. त्यांच्या शिंदखेडा मतदारसंघात रस्त्यांची अशी दयनीय अवस्था झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. वर्षभरापूर्वी मंत्री जयकुमार रावल यांनी या रस्त्याचं काम केलं होतं, परंतु आता या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे या रस्त्यावर धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या सीमेवर तापी नदीच्या संगमावर अतिप्राचीन कपिलेश्वर मंदिर आहे. या मंदिरात महाराष्ट्रासह अनेक राज्यातील भाविक दर्शनासाठी येत असतात. रस्त्याची दुरावस्था असल्याने भाविकांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. संतोष वारुडे, सुभाष देवराम पाटील, अशोक तमखाणे यांच्यासह अनेक गावकऱ्यांनी या रस्त्याच्या दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. मंत्री जयकुमार रावल यांनी या रस्त्याकडे लक्ष देऊन तातडीने दुरुस्तीची कामं करावीत, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. रस्त्याची दुरावस्था गंभीर असून त्यामुळे अपघातांचा धोका वाढला आहे, असे गावकऱ्यांनी सांगितले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
साहेब, मी मुडावद गावाचा रहिवासी आहे, संतोष वारुडे. मुडावद बेटावद हा रस्ता खूपच खराब झालेला आहे. रोज येता जाताना खूप त्रास होतो आहे. रस्त्यात एवढे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, एखादा पाऊस जरी आला तर लगेच रस्ता म्हणजे असा बंद होऊन जातो. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर रस्ता रिपेअर करावा अशी मी विनंती करतो त्यांना. तेवढं आम्हाला मुडावद बेटावद जाण्या येण्यासाठी म्हणजे सुखरूप प्रवास करता येईल, एवढं आम्हाला म्हणजे बरं वाटेल. महत्त्वाचं म्हणजे मुडावद गाव तापी आणि पांझरा नदीचा संगम आहे तिथे आणि कपिलेश्वरचं मोठं मंदिर आहे. तिथे येणारे जाणारे भाविक हप्त्यातून कमीत कमी 4-5 दिवस असे येत राहतात आणि त्यांना बेटावदपर्यंत आल्यानंतर मुडावद येण्यासाठी 3-3 4-4 तास बसावं लागतं, गाडी मिळत नाही. काही लोक रस्ता खराब असल्यामुळे त्यांना नाकारतात आणि तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे ते पण त्यांना म्हणजे वाईट वाटतं. तर असं लवकरात लवकर रस्ता चांगला रिपेअर झाला तर तेवढं भाविकांना पण आनंद वाटेल आणि देवदर्शन लवकर होईल त्यांचं, अशी मी आपणास विनंती करतो.
काय नाव काका तुमचं?
संतोष वारुडे.
दादा तुमचं?
सुभाष देवराम पाटील.
रस्त्याची परिस्थिती खराब असल्या कारणामुळे वाहनं जाऊ शकत नाही आणि खड्डे जास्त पडल्यामुळे लोकांना त्रास होतो येण्या जाण्याचा. बाईक पण जाऊ शकत नाही.
काय नाव काका?
हां.
काय नाव तुमचं?
माझं नाव तमखान.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.